अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसतं. गुटखाबंदी केली की यांना गुटखा तयार यांचा हप्ता वाढला. यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली 50 लाख कधी पकडले हे 50,000 दाखवतात.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः Shinde साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या, हे असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली.
Shinde गट शिवसेनेच्या आमदारावर मुख्यमंत्री फडणवीस चांगलेच संतापले. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केला होता. शिवाय पोलीस खात्यात भ्रष्टाचार असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. त्या प्रकरणी माध्यम प्रतिनिधीशी बोलताना Devendra Fadnavis यांनी आमदार गायकवाड यांना चांगलीच तंबी दिली आहे. आमदार गायकवाड यांची तक्रार थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे केली जाणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली आहे. एकनाथ शिंदेंनी त्यांना कडक शब्दात समज द्यावी असं फडणवीस म्हणाले.
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखाबंदी केली की यांना गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला. यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली 50 लाख कधी पकडले हे 50,000 दाखवतात.
ते जर नीट राहिले तर काहीच होऊ शकत नाही. पोलिसांनी त्यांनी शिवी वापरली आहे खरं, पोलिसांनी हरामखोरी सोडून दिली पाहिजे. राज्य सुतासारखं सरळ होईल एका मिनिटात वगैरे.
मला असं वाटतं की पोलिसांच्या बद्दल असं बोलणं योग्य नाही आहे आणि मी स्वतः Shinde साहेबांना सांगणार आहे की त्यांना कडक समज द्या, हे असं चालणार नाही, हे योग्य नाही आणि वारंवार जर ते असं बोलत असतील तर त्याच्यावर ॲक्शन घेतली.
शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड हे त्यांच्या विधानामुळे कायम चर्चेत असतात, पण त्यांचे असं विधान करणं आता मुख्यमंत्री फडणवीस यांना खटकू लागलंय. वारंवार असं बोलणं खपवून घेतलं जाणार नसल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.